आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच Kalakunj 24 tas. नमस्कार. कलाकुंज कट्ट्यावरती आपण विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा परिचय करून देत असतो. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने तसेच कृतिका बहुउद्देशीय महिला संस्थेच्या सहकार्याने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून वुमन रायझिंग 2024 हा अवॉर्ड उपक्रमशील शिक्षिका कावेरी दयाराम राऊत यांना जाहीर झालाय. या शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून आज आपण त्यांच्याशी गप्पा मारून त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील यशाचं रहस्य जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मॅडम, तुमचं कलाकुंज कट्ट्यावरती खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहात, त्याचबरोबर नुकताच तुम्हाला दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने वुमन रायझिंग अवॉर्ड 2024 हा जाहीर झाला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी या कार्यक्रमात मला यांनी आमंत्रित केल्याबद्दल यांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच 2024साठी कृतिका बहुउद्देशीय महिला यांच्याकडून वुमेन रायझिंग 2024 हा अवॉर्ड जाहीर झाल्याबद्दल मला खूप आनंद झाला आणि या ठिकाणी तुम्ही मला आमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
मॅडम, मागे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचा पनवेल येथे आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड हा सुद्धा तुम्हाला जाहीर झाला होता आणि तो कार्यक्रम पनवेल येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला होता, त्याबद्दल तुमचा अनुभव काय सांगाल?
नक्कीच मला या विषयाचा या ठिकाणी उल्लेख करणं अतिशय आनंदाने उल्लेख करावासा वाटतो की पनवेल येथे झालेल्या दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्डचं जे वितरण झालेलं आहे ते दैदिप्यमान असं वितरण होतं आणि अभूतपूर्व सोहळा असा अनुभवायला मिळाला. त्या ठिकाणी बऱ्याच क्षेत्रातील कर्तृत्ववान स्त्रिया असतील, पुरुष असतील किंवा विविध क्षेत्रातील कार्य करणारे असतील, भारतातील संपूर्ण भारतातील व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित होते आणि माझाही बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाकडून आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्डसाठी निवड करण्यात आली आणि मला तो प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण कामगिरीसाठी त्यांनी माझी दखल घेतली आणि तो सोहळा जो आम्ही बघितला मॅडम, अतिशय सुंदर असा होता आणि अविस्मरणीय होता. त्यात जे काही अनुभवलेलं आहे ते शब्दात मांडणं तर खरं तर शक्य नाही आहे, पण खूप छान, अतिशय सुंदर असा अनुभव.
नक्कीच मॅडम, तुमच्या कार्याची दखल घेऊन तुम्हाला हा पुरस्कार सुद्धा देण्यात आला, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.
Thank you.
तुम्ही शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहात मॅडम, तर सध्या तुम्ही कोणत्या संस्थेमध्ये कार्यरत आहात आणि किती वर्षापासून कार्यरत आहात?
मी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक या ठिकाणी 12 वर्षापासून कार्यरत आहे. अतिशय ऐतिहासिक अशी ही संस्था आहे. आत्ताच झालेल्या 2018-19मध्ये शतक महोत्सव या संस्थेने पार पाडलेला आहे. महत्त्वपूर्ण बाब अशी की या संस्थेचे मोठे मोठे विद्यार्थी आहेत, जसे की कुसुमाग्रज आहेत, त्यानंतर कला क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत गिरीश ओक आहेत, असे बरेच आहेत, नीला सत्यनारायणन आहेत. अशा अनेक विद्यार्थी घडवणाऱ्या संस्थेमध्ये आज मी एक शिक्षिका म्हणून काम करत आहे, याचा मला खूप अभिमान आहे. मी 12 वर्षापासून या संस्थेत काम करते.
मॅडम, तुम्ही आता ज्या शिक्षण क्षेत्राच्या संस्थेमध्ये कार्यरत आहात, नक्कीच ती नाशिकमधली नावाजलेली शिक्षण संस्था आहे. या शिक्षण संस्थेपर्यंत जाण्याचा तुमचा प्रवास कसा होता, शैक्षणिक प्रवास?
खरं तर मी खूप आनंदाने सांगू इच्छिते की 2012 हे वर्ष माझ्यासाठी खूप मोठं ठरेल. शासनाच्या सर्व प्रक्रिया बंद असताना ही शासन अनुदानित संस्था आहे, म्हणजेच गव्हर्नमेंट एडेड आहे. तर जेव्हा या संस्थेची भरती प्रक्रिया सुरू झाली तेव्हा आमची लेखी परीक्षा असेल, त्यानंतर मौखिक परीक्षा असेल म्हणजे तोंडी परीक्षा असेल किंवा डेमो असेल, दिग्दर्शन, तर अशा चाळणी पद्धतीतून आम्ही सलग 1300 ते 1400 विद्यार्थ्यांमधून आम्ही फक्त 12 जण निवडलं गेलोत आणि त्या 12 जणांमध्ये मी सुद्धा आहे. तर खूप आनंदाची गोष्ट होती माझ्यासाठी की एक शैक्षणिक क्षेत्रात काम करण्यासाठी आपण आपल्या जन्मभूमीवर काम करत आहोत. नाशिक ही जिल्ह्यातलीच आहे मी, त्यामुळे मला खूप आनंद झाला की मी याच ठिकाणी राहून काम करणार आहे.
शिक्षण क्षेत्राव्यतिरिक्त तुम्ही योगा आणि कॉम्प्युटर ह्या दोन्ही क्षेत्राला मोठ्या प्रमाणात प्राधान्य दिलं आहात आणि तुम्ही त्यात सुद्धा कार्यरत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
सद्यस्थिती बघता जर आपण विचार केला, आपण स्वतःकडे बघून विचार करूयात, जगाचा आपण नंतर विचार करू. जर आपण बघितले की आपल्या भारताची जी प्राचीन पद्धती होती, तर योगाचं जे ओरिजिन आहे म्हणजे योगा कुठून निर्माण झाला असेल तर भारतातून. आपण संपूर्ण जगात योगा या संदर्भात खूप म्हणजे ऑनलाईन मॅगझिन्स असतील किंवा इंटरनेटवर खूप माहिती बघतो, पण त्यात आपण इम्प्लिमेंट काहीच करत नाही. तर माझं एवढंच म्हणणं आहे की मी स्वतःसाठी काय इम्प्लिमेंट केला योगा. आपण सहजरित्या आपल्या दैनंदिन जीवनात वेळ काढून आपण योगा करू शकतो, आपल्या शारीरिक मानसिक आरोग्याचा आपण व्यवस्थित संतुलन ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर या भारतामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण बघितलं की ट्रॅडिशनल हेल्थ मेडिसिन असतं, म्हणजे औषधी वनस्पती आहेत, योगा आहे, हे सगळं आपल्याला आपल्या प्राचीन आध्यात्मिक युगातून मिळालेलं आहे आणि ते आपण फॉलो केलं पाहिजे. त्याचबरोबर कम्प्युटरचं सांगायचं झालं तर सध्याचं युग हे टेक्नॉलॉजीचं युग आहे. ते टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आपण कुठेही मागे राहू नये यासाठी शिक्षण पद्धतीसुद्धा झपाट्याने बदलत आहे. पहिली पारंपरिक पद्धती होती, आता टेक्नॉलॉजी बेस्ड पद्धती तयार झालेल्या आहेत आणि भावी आयुष्याच्या दृष्टिकोनातून मुलांचं भविष्य चांगलं घडावे या दृष्टिकोनातून शिक्षक जर अपडेट असेल तर नक्कीच विद्यार्थीसुद्धा अपडेट होतील आणि शिक्षण क्षेत्रामध्ये एक वेगळी क्रांती निर्माण होऊ शकते.
योगा, कॉम्प्युटर या क्षेत्रात कार्य करत असताना तुम्ही क्रीडा क्षेत्रातही उल्लेखनीय आणि भरीव कामगिरी केली आहे राष्ट्रीय पातळीवरती, त्याबद्दल काय सांगाल?
राष्ट्रीय पातळीवर जेव्हा आपण निवड होते, पण त्यामागे एक आपला संघर्ष असतो. कोणतीही व्यक्ती सहजासहजी यश मिळवू शकत नाही. आपण बघितलंय की जर गुणोत्तर बघितलं, संघर्ष बरोबर यश हे असतं खरं तर. कारण जेव्हा एखाद्या माणसाची कीर्ती होत असते, यश मिळत असतं, तेव्हा बाकीच्यांना त्याची पार्श्वभूमी माहीत नसते. मला हे यश खरं तर माझ्या आईवडिलांमुळे, माझ्या कुटुंबामुळे, माझ्या भावामुळे हे सर्व महत्त्वाचं यश मिळालं. कारण आणि माझी शाळा जवाहर नवोदय विद्यालय जे आहे, तर या शाळेमध्ये मी शिकत असताना ते रेसिडेन्शियल स्कूल होतं. त्या ठिकाणी विविध प्रकारचे सर्वांगीण विकासासाठी विषय होते. त्यामध्ये म्युझिक असेल, म्युझिकसुद्धा माझा आवडता विषय, त्याचबरोबर खेळ पण होता. तर खेळामध्ये त्यांनी माझी जी रुची बघितली, तर मी कबड्डी, खो खो ह्या अशा स्पर्धा होत्या, टेबल टेनिस होता. त्या कबड्डी, खो खो ही मी राज्यस्तरावर पण खेळलेली आहे आणि टेबल टेनिस आणि व्हॉलीबॉल हे राष्ट्रीय पातळीवर खेळलेली आहे. तर माझ्या आईवडिलांचा यामध्ये खूप मोठा हातभार आहे, भावाचा मोठा हातभार आहे आणि माझ्या शाळेचा.
नक्कीच कोणतंही कार्य करत असताना कुटुंब आणि सोबत असणारी माणसं जर पॉझिटिव्ह असतील तर कोणत्याच गोष्टीत अडथळे येत नाहीत. मॅडम, नुकतंच नवीन शैक्षणिक धोरण जे आहे 2020, त्या संदर्भात तुम्ही नवी दिल्ली येथे प्रशिक्षणासाठी गेला होता, तिथला अनुभव काय सांगाल?
धन्यवाद मॅडम, हा प्रश्न तुम्ही मला आवर्जून विचारलात. कारण खरं तर एक आपल्याला प्लॅटफॉर्म हवा असतो आपल्याला सगळ्यांसमोर मांडण्यासाठी विषय. हा विषय महत्त्वाचा असा आहे की आता नुकतंच नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे आपल्यासमोर येत आहे. तर <clears throat> शिक्षण प्रक्रियेमध्ये आपण बघितलेलं आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1968, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986 आणि त्यानंतर हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे 2020. तर या अनुषंगाने आपण सगळ्याच दृष्टिकोनातून जर विचार केला तर विज्ञान तंत्रज्ञानाचं युग आहे, त्याचबरोबर आपल्याला ह्या आपल्या प्राचीन, मध्ययुगीन आणि सद्यस्थितीतल्या भारताची सांगड जी घालायची आहे, तर या शैक्षणिक धोरणामध्ये मला सर्वप्रथम माझी संस्था आहे नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक, त्यानंतर माझी निवड राज्य शैक्षणिक शिक्षण व प्रशिक्षण परिषद पुणे, SCERT आपण ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी माझी निवड जी झाली ती 10,000 लोकांच्या अर्जांमधून आम्ही 9 जण होतो. त्या 9 लोकांमधून 8 हे पुरुष होते आणि मी एकटी महिला होती. तर या सगळ्या प्रक्रियेमधून आम्ही 9 जण इथून दिल्लीला गेलो. दिल्लीला CCRT येथे आमचं हे प्रशिक्षण सलग 1 महिन्याचं होतं. तर या प्रशिक्षणामध्ये आम्ही महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं आणि त्या ठिकाणी प्रत्येक राज्यातून 9-9, 10-10 शिक्षक आलेले होते. त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रातले विविध तज्ज्ञ आलेले होते. आम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये काम केलेल्या लोकांनी तिथे मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आम्हाला गव्हर्नमेंट ऑथॉरिटीकडनं फील्ड व्हिजिट झाल्या खूप साऱ्या. त्या फील्ड व्हिजिटमधनं आम्ही खूप सारं शिक्षण घेतलेलं आहे आणि त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातून आता 2024 जूनपासून जे अवलंबन करण्यात येणार आहे, पाठ्यपुस्तकात असेल, शिक्षण प्रक्रियेत असेल, हे सर्व आम्हाला त्या ठिकाणी शिकवलं गेलं. ते खरं तर एका महिन्याचं आपण सांगू शकणार नाही, कारण ती मोठी प्रक्रिया आहे.
तर त्या अनुभवातून मी जे शिकलेली आहे, मग ते असेल कला किंवा नाट्यशास्त्र असेल किंवा एकांकिका असेल किंवा 12 बलुतेदार पद्धती असतील, हे आपण त्या ठिकाणी सगळं शिकलेलो आहेत. आणि शिक्षण क्षेत्रामधील जे लेखन असेल, काव्य, गोष्टी, कथा, संग्रह, हे सगळं त्या ठिकाणी आपण शिकलो. आणि माझ्या आयुष्यातील सगळ्यात अविस्मरणीय अनुभव तो सुद्धा एक राहिलेला आहे की जेव्हा आपण राष्ट्रीय पातळीवर काम करतो एक महिला म्हणून, त्या ठिकाणी जेव्हा मी महाराष्ट्राचं प्रेझेंटेशन केलं, आपल्या संस्कृतीचं प्रेझेंटेशन केलं, तेव्हा खूप मोठ्या अभिमानाने आपण तिथे सादरीकरण केलेलं असतो. आणि आफ्टर ऑल आपण सगळे इंडियन आहोत, भारतीय आहोत, ही खूप मोठी गोष्ट आहे. नक्कीच मॅडम, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं मला खूप
नक्कीच एवढ्या 9 जणांमधून एक महिला आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व दिल्ली येथे जाऊन करते म्हणजे नक्कीच कौतुकाची बाब आहे मॅडम. मॅडम, तुमच्या छंद आणि आवड त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे जसं तुमच्या बोलण्यात मगाशी आलं की नाट्यशास्त्र झालं, संगीत झालं, त्याबद्दल काय सांगाल?
मला माझ्या, आपण म्हणतो ना, एक वारसा असतो, माझ्या आईवडिलांकडनं तो वारसा मिळालेला आहे. त्यानंतर माझ्या शाळेकडनं जो वारसा मिळालेला आहे तो असा की मला लहानपणापासून, म्हणजे मी कुठलाही क्लास न लावता मला वाद्य वाजवता येतात सगळेच, त्यामध्ये हार्मोनियम असेल, तबला असेल किंवा गायन असेल. आणि त्यानंतर हळूहळू लेखनाकडे आवड निर्माण झाली. मी एकांकिका लेखन केलेलं आहे, स्वतः एकांकिका दिग्दर्शन केलेलं आहे, त्याला संगीत दिग्दर्शन पण मी केलेलं आहे आणि त्या एकांकिका चांगल्या नावाजलेल्या आहेत इथे नाशिकमध्ये. त्याचबरोबर मला चित्रकला हा विषय पण लहानपणापासून खूप आवडतो आणि माझं एकच आहे की मी तो छंद मी लहानपणापासून केलेला आहे, तो आजपर्यंत मी जोपासलेला आहे. का तर माणसाचं जीवन जगत असताना आपण फक्त टेक्नॉलॉजी किंवा मोबाईलकडे लक्ष न देता आपल्या आयुष्यात ज्या आपल्याला कलागुण आहेत त्यांचा विकास केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जीवन जगण्याची कला अवगत होईल त्यातून. आणि मला संगीत क्षेत्रामध्ये सुद्धा एक अवॉर्ड मिळालेला आहे, best musician of the year म्हणून, तर त्याचा पण मी इथे विशेष उल्लेख करेल. आणि मला हे सगळं आपण म्हणतो, पण मला एक जी मोठी संधी जी आहे, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाने त्यांचे जे संपादक आहेत महेंद्र देशपांडे सर यांनी नेहमीच शाबासकीची थाप म्हणून आम्हाला पुढे प्रोत्साहित केलेलं आहे. नक्कीच आजसुद्धा मला त्यांनी या ठिकाणी बोलवून आमचा जो गुणगौरव केलेला आहे त्याबद्दल मी सरांचे आणि सर्व स्टाफचे धन्यवाद देते.
मॅडम, आता एवढ्या संपूर्ण प्रवासामध्ये नक्कीच काहीतरी असे अविस्मरणीय प्राप्त झालेले पुरस्कार असतील तर ते आम्हाला एकदा प्रेक्षकांना ऐकायला आवडेल आमच्या.
प्राप्त पुरस्कार तर खूप आहेत, पण त्यामध्ये अविस्मरणीय पुरस्कार जे असतात ते खरं पहिलं तर आईवडिलांची शाबासकी असते, त्यानंतर गुरुजनांची शाबासकी असते.
नक्कीच.
प्रमाणपत्र आणि पुरस्कार जे असतात ते आपल्या आयुष्यात कायम लक्षात असतात, पण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पाठीशी उभी राहून आपल्याला शाबासकी देते ना, तो सगळ्यात मोठा पुरस्कार असतो. त्यामध्ये मी नक्कीच सांगू शकेल काही व्यक्ती माझ्या आयुष्यात आहेत.
माझा मोठा भाऊ खुशाल राऊत, त्यानंतर माझे आईवडील असतील, त्यानंतर माझे शिक्षक असतील, माझे सहकारी असतील आणि माझी संस्था नेहमी माझ्या पाठीशी उभं राहून माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मला प्रोत्साहन आणि आमच्या संस्थेचा एक महत्त्वाचा उल्लेख या ठिकाणी करेल की जसं विद्यार्थ्यांचा विकासाकडे, सर्वांगीण विकासाकडे जशी संस्था लक्ष देत असते तसंच शिक्षकांच्या सर्वांगीण विकासाकडे, शिक्षणाकडे लक्ष देत असते संस्था. तर मी या माध्यमातून नक्कीच माझ्या संस्थेचे खूप आभार मानेल. त्यानंतर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ जे नाशिकचे आहेत त्यांनी माझ्या प्रत्येक कार्याची दखल घेऊन मला वेळोवेळी मार्गदर्शन तर केलंच, पण त्यांनी माझ्यासाठी एक पुरस्कार म्हणून जो आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड आहे, त्यानंतर मला वुमन रायझिंग अवॉर्ड त्यांनी दिलेला आहे या ठिकाणी. तर तो आपल्या आयुष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप मोठी शाबासकी असते आणि त्यातून आपण पुढे जाण्याचा मार्ग हा नक्कीच सुकर करत असतो. त्याबद्दल अजून मला 2-3 सामाजिक संघटनेने पण दिलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षण संघटना जी आहे, मागासवर्गीय संघटना, त्यांनी यावर्षी राष्ट्रज्योती सावित्रीबाई फुले यांचा गुणवंत शिक्षक पुरस्कार दिलेला आहे. त्यानंतर एक सामाजिक संस्था आहे, एक छोटीशी उमेद ध्येयाची म्हणून, त्यांनी सुद्धा माझा पुरस्कार आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत यांच्या हस्ते झालेला आहे. विद्यापीठाचे, पुणे विद्यापीठाचे त्या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित होते. आणि असे अनेक पुरस्कार आहेत, पण आपण आपलं कौतुक थोडं कमी करावं असं वाटतं मला.
मॅडम, जसं की मगाशी तुम्ही म्हटलात की संगीताचा वारसा हा तुम्हाला तुमच्या आई वडिलांकडून तर तुमच्या कुटुंबाकडे पहिल्यापासून आहे, तसं शैक्षणिक क्षेत्राबद्दल तसं काही आहे का की वारसा आलेला आहे का तुमच्याकडे तो?
हो, शैक्षणिक वारसा म्हटलं तर मला खरं तर डॉक्टर व्हायचं होतं आधी. आपण म्हणतो ना मेडिकल फील्डचं डॉक्टर व्हायचं होतं, पण काय झालं, काही गोष्टी असतात की आपल्याला एक टर्निंग पॉईंट असतो. माझ्या आईवडील शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे त्यांना वाटलं की मी पण शिक्षण क्षेत्रात, पण माझ्या आवडीचा विषय नव्हता आधी हा. पण जेव्हा मी यात आले 2012 म्हणजे 2008-9ला मी D.Ed B.Ed काही M.Ed सगळं केल्यानंतर मी शिक्षण क्षेत्रात जेव्हा प्रवेश केला तेव्हा मला जाणवलं की नाही, डॉक्टर झाल्यानंतर फक्त आपण पेशंट तपासू शकतो, इंजिनियर झाल्यानंतर आपण आर्किटेक्चरकडे जाऊ शकतो, पण एक <clears throat> शिक्षक झाल्यानंतर आपण विद्यार्थी कोणकोणते घडवू शकतो, डॉक्टर घडवू शकतो, इंजिनियर, वकील, सगळ्या प्रकारचे विद्यार्थी आपण घडवू शकतो. त्याचबरोबर आपला सर्वांगीण विकासासाठी आपल्याला सगळे मार्ग खुले असतात, मग तुम्ही शिक्षणात घ्या, राजकीय घ्या किंवा सामाजिक घ्या. म्हणून मी हे शिक्षण क्षेत्र खरं तर निवडलं आणि आज मला खरंच आनंद होतो की मी डॉक्टरेट मिळवलेली आहे आणि माझ्या नावासमोर डॉक्टर लागेल आता. खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
नक्कीच. मॅडम, तुमचं आत्तापर्यंत काही साहित्य प्रकाशित झालंय का किंवा एखादं लेखन, पुस्तक लेखन?
माझे लेख जे आहेत खरं तर लेख प्रकाशित झालेले आहेत ज्ञानयात्री मासिकात, त्रैमासिक आहे ते, आणि माझे पुस्तकं आता पब्लिकेशनसाठी चालू आहेत, ते दिलेले आहेत त्यांच्याकडे. 3 पुस्तकं आहेत, त्यामध्ये एक काव्यसंग्रह आहे, एकांकिका संग्रह आहे आणि माझी स्वतःचे आत्मचरित्र आहे. त्याच्यामध्ये स्वतःची एक कहाणी आहे ती.
आहे.
नक्कीच मॅडम, तुमचा प्रवास हा नक्कीच वाखणण्याजोगा आहे आणि तुम्हाला आत्ता जो अवॉर्ड भेटला आहे त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज तुमच्या पूर्ण एवढ्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही आम्हाला वेळ काढून दिलात आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही एक उत्तम असं शैक्षणिक क्षेत्रातील मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.